नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रात मान्सूनची धडक, कोकणात मुसळधार पाऊस सुरू, तर सांगलीत पावसाची हजेरी. वाळू उपशामुळे पाण्याचा अंदाज न आल्याने चंद्रभागा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या चार मुलांचा पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू. नाशिक निफाड येथे सतत छेड काढणाऱ्या योगेश पगार या रोड रोमियोला कॉलेज तरुणांनी भर रस्त्यावर दिला बेदम चोप. आपल्या नावावर आक्षेप असल्यास सुकाणू समितीतून बाहेर पडू, खासदार राजू शेट्टींची भूमिका. तर संवाद नसल्यानं थोडे गैरसमज, डॉक्टर नवलेंचं स्पष्टीकरण. आणि मनाला मंत्रमुग्ध करणारी सांगोला तालुक्यातील अवलिया ढोलकीपट्टू कबीरची ढोलकी उपेक्षितच. एस बी एनचे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा विशेष रिपोर्ट.